आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सरांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल येटी. बरेच दिवस झाले पपई खाल्ली नाही, चला म्हणलं खाऊया. भावानं, माझा जरा घसा खराब झाल्यामुळे आवाज नीट येत नाही आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर काय विषय ना, आपल्या भावाला सपोर्ट करा. चला मग काय भावानं, पपईला घेऊन टीव्हीच्या खोलीत घेऊन आलो बघा. ह्याला म्हणलं आता इथं कापून घेऊया मस्तपैकी.
अभी मजा आएगा ना भिडू.
भावानं पपई वगैरे कापून घेतली, एक नंबर लागाल तर बघा. वडता वडलं पद्धतशीर. मग काय असं जरा निवांत दिसलो का घरच्यांनी काम सांगितलं बघा, पाणी आणायला गेलो पियाचं. मित्रांनो, पियाचं वगैरे पाणी आणून ठेवलं बघा. आता येजे भाऊच्या दुकानाकडे चाललोय बघा मी आणि लपोट. चला भेटूया येजे भाऊच्या दुकानावर डायरेक्ट. इथं दुकानावर येऊन बघतो तर काय परजलचे मोठे बंधू आलते बघा पुण्यावरून. दुकानात येऊन बसायला नेमका पाऊस चालू झाला बघा. येजे भाऊ म्हणलं चला दुकान बंद करून आपण घराकडे जाऊया. आपल्या येजे भाऊकडनं चॅनलचं प्रमोशन करून घेतलं बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.
बघू शकता पावसामुळे आपल्या गाडीचं पण शीट वल्ल झालंय. तर भावानं, अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.